नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 1000 क्विंटल, कमाल दर 12,100 रुपये, किमान दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,050 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अवकाली 1200 क्विंटल, कमाल दर 11,651 रुपये, किमान दर 9,550 रुपये, सर्वसाधारण दर 10,100 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली 68 क्विंटल, कमाल दर 11,800 रुपये, किमान दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली अवकाली 210 क्विंटल, कमाल दर 15,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, किमान दर 11,500 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली 405 क्विंटल, कमाल दर 12,100 रुपये.